जो महाराष्ट्र हिताचं बोलेल, जो देश हिताचं बोलेल, जो संविधान हिताचं बोलेल, लोकशाही जपेल, त्याच्यासोबत आम्ही राहू. मध्ये मध्ये ऑफर तर येत असतात त्यांच्याकडून की चला हात मिळवणी करूया, सगळं काही असतं. पण जोपर्यंत महाराष्ट्र हिताचं तुम्ही बोलत नाही, जोपर्यंत लोकशाहीच्या हिताचं तुम्ही बोलत नाही, संविधान वाचवण्याचं तुम्ही बोलत नाही, तोपर्यंत आम्ही त्यांच्याबरोबर समझोता करू शकत नाही. ज्या भाजपने सांगितलं की आंबेडकर आंबेडकर फॅड झालं, त्यांच्यावर आम्ही समझोता करू शकतो? ज्या भाजपच्या राज्यामध्ये आपण पाहतो अनेक मराठी माणसावर इथे अन्याय होतो, जिथे हाऊसिंग सोसायटीमध्ये एंट्री मिळत नाही, त्यांच्यावर आम्ही हात मिळवणी करायची? ज्या भाजपच्या राज्यामध्ये अनेक इथून इंडस्ट्री उचलून पाठवले गेले गुजरातला, त्यांच्यावर आम्ही समझोता करायचा का? ठीक आहे, ह्याच्यात करेक्शन काय सांगू? पण हे न बघता काहीतरी मिळतंय म्हणून आम्ही किंवा थोडे एक दोन सीट वाढतील म्हणून आम्ही भाजपसोबत जाणार असं मला तरी वाटत नाही. आम्ही भूमिका घेतली की जो महाराष्ट्र हिताचं बोलेल, जो देश हिताचं बोलेल, जो संविधान हिताचं बोलेल, लोकशाही जपेल, त्याच्यासोबत आम्ही राहू.